म्हणजे तुमचं आंदोलन सुरू होतं.
आज आंदोलन सुरू होतं, तुम्ही अतिरिक्त आयुक्त आले, तुम्ही त्यांना निवेदन सुद्धा दिलं.
त्याआधी तुम्ही त्यांना म्हटलं मराठीत बोला.
नाही, विषय काय माहिती आहे का, दरवेळची दडपशाही आहे. मला आता कंटाळा आला. मला असं वाटायला लागलं की आता हे आमचं बलिदान घेऊन आलं. जर वेळेस आम्हाला मारहाण करणार, लाट्या काट्या करणार, अहो अक्षरशः खाली पाडण्यापर्यंत तुम्ही आमच्यावरती तुमची ताकद वापरताय. गुन्हेगारी शहरामध्ये वाढली आहे, राज्यामध्ये परप्रांतीय गुन्हेगार तुम्हाला धरायला युपीमध्ये, बिहारमध्ये जावं लागतं, इकडे तुमची शक्ती कमी पडते. परंतु मराठी माणसाला दडपण्यासाठी तुम्ही पूर्ण ताकदीने उतरता. आज तुम्ही काय दडपशाही वापरली आहे? तुम्ही भाईंदर पश्चिमेचा रस्ता लोकांना येण्यासाठी बंद केला, इकडे भाईंदर पूर्वेकडून लोकांना येऊ दिलं नाही. आंदोलनामध्ये जे 10 वाजता आले त्यांना कोंडून ठेवलं, तेवढेच लोक आहेत इकडे. तुम्ही लोकांना आंदोलनामध्ये येऊ दिलं नाही आहे. आज जवळपास 80 वर्ष देशाला स्वातंत्र्य होण्याची वेळ आलेली आहे. आपण पारतंत्र्यामध्ये आहोत का? दरवेळी दडपशाही. माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हाला राज्यघटनेने अधिकार दिला आहे मोर्चा आंदोलन करायचा, आमची भूमिका मांडण्याची. आज या नरेंद्र मेहताने आमच्या नाकावर टिचून, मराठी माणसाच्या नाकावर टिचून, मी तर म्हणेन माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नाकावर टिचून त्यांनी अमराठी महापौर दिला. कारण त्याला असं आहे की माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी भर सभेमध्ये सांगितलं होतं की या मुंबईसारख्या शहरांमध्ये आणि मीरा भाईंदरमध्ये सगळ्या शहरामध्ये मराठी हिंदूच महापौर होईल. नरेंद्र मेहतांनी मात्र यांचं ऐकलं नाही आहे. आता माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यावर काय कारवाई करतात हे पाहण्याची गोष्ट आहे. अमराठी महापौर आम्ही या पालिकेच्या सभागृहात बसू देणार नाही. हे आंदोलन दरवेळेस उग्र होईल एवढं मात्र लक्षात घ्या. याच्या पुढची भूमिका आमची तीव्र असेल. आज यांनी आम्हाला बॅरिगेट लावून कोंडलेलं आहे, परंतु किती वेळा कोंडणार, किती दिवस कोंडणार आणि कोणत्या कोणत्या लोकांना कोंडणार आणि कोणत्या कोणत्या शहरात कोंडणार आहे हे लक्षात घ्या. कर्नाटकमध्ये मोरे नावाचे महापौर झाले होते, मोरे, तर या कन्नड रक्षक वेदिकेच्या म्हणजे तिकडच्या कानडी संघटनेने त्यांच्या तोंडाला काळं फासलं होतं. इकडे पण हा मराठी महापौर बसवला आहे. मराठी माणूस काय करू शकतो ही प्रचिती भविष्यामध्ये तुम्हाला येईल.
तुम्ही इशारा देताय का या निमित्तानं?
प्रताप सरनाईक असं म्हणतायत,
कारण अमराठी महापौर या ठिकाणी बघायला मिळत आहे, तेही स्त्री आहे, त्याच्यामुळे या संदर्भातला इशारा आहे का?
स्त्री आणि पुरुष हा आम्ही भेद करत नाहीत. घटनेने सगळ्यांना अधिकार दिले. त्या जरी आरक्षण स्त्रीचं असलं तरी ते पीठासीन अधिकारी आहेत, प्रथम नागरिक आहेत, ते सर्वांचे आहेत. परंतु या शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, 46 मराठी नगरसेवक निवडून आले, त्यांनी महापौर नाही निवडले. एक पपेट आणून नरेंद्र मेहतांनी बसवले आणि सांगितलं यांना मतदान करा, हे तुमचे महापौर, असं ठरवलं गेलंय. या मीरा भाईंदरमध्ये मराठीशाही चालेल, एकाधिकारशाही चालणार नाही, घराणेशाही चालणार नाही, एवढं मात्र नक्की. आमच्या 7 मराठी भगिनी आहेत, त्याच्यापैकी एक नगरसेवक जे आहेत त्या महापौर कराव्यात. आम्ही तुमचं फटाके वाजून या ठिकाणी स्वागत करू. वाटल्यास तुमची आम्ही बहुसंख्येने एक भावी रॅली काढू, एवढं मात्र या ठिकाणी सांगू.
तुम्ही सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही आता जसं म्हणालात की इथे मराठी चालणार नाही, पण आयुक्त आल्यानंतर काहीसं हिंदीमध्ये संभाषण त्या ठिकाणी बघायला मिळालं.
पत्रकार या ठिकाणी काही हिंदी भाषिक होते, त्यामध्ये त्यांचा काही संवाद झाला असेल, हरकत नाही. मी त्यांना प्रशासकीय अधिकाऱ्यांना दरवेळेस सांगत असतो की माननीय महासंचालक, महानिरीक्षक आणि स्वतः मराठी भाषा मंत्री आमचे सामंत साहेब यांचे आदेश आहेत की सगळा कारभार आणि तुमची संवादी भूमिका मराठी असली पाहिजे. त्यामुळे ते याच्यापुढे लक्षात घेतील एवढं मात्र खात्री आहे.
प्रताप सरनाईकांनी असं म्हटलं की गोवर्धन देशमुख आणि मराठी एकीकरणवरती का ही वेळ आली ते त्यांनी पाहावं, तुमच्यामुळे मराठी मतदार जे आहेत ते दुभाजले गेले, अशा प्रकारचं प्रताप सरनाईक म्हणतात.
प्रताप सरनाईकनी सगळ्या पत्रकार बांधवांना या राज्याला, या मीरा भाईंदर शहराला सांगावं की प्रताप सरनाईक गोवर्धन देशमुख आणि मराठी एकीकरण समितीबरोबर किती वेळा बसले आणि या शहराचं राजकीय गणित त्यांनी कधी ठरवलं. आज त्यांना तिकडे निवडणुका लढवताना झा लागतो, सिंग लागतो, शर्मा लागतो आणि मांजरेकर आणि गोळे मात्र इथे मराठी माणसाच्या विरोधात बोलायला लागतात. हे सरनाईक तेच सरनाईक आहेत ज्यांनी 2020मध्ये उत्तर भारतीय भवनाची घोषणा केली. हे सरनाईक तेच आहेत ज्यांनी गुजराती डायरो केला. हे सरनाईक तेच आहेत ज्यांनी गुजराती भवन उभारलं. हे सरनाईक तेच आहेत मराठी शाळेचं आरक्षण बदलून केरळ भवन उभारलं. हे सरनाईक मराठी एकीकरण समितीला नाव ठेवणार. आजचा जो मोर्चा होता हा नरेंद्र मेहता विरोधात होता ना, मग तुम्ही बहुसंख्येने नरेंद्र मेहताच्या विरोधात यायला पाहिजे होतं. हा नरेंद्र मेहता तोच आहे जो तुमची त्या ठिकाणी पूर्ण उतरून ठेवली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. तुम्ही तरी शब्द काढला का नरेंद्र मेहताच्या विरोधात?
ते असं म्हणतायत की 80% लोक जी आहेत मीरा भाईंदरमध्ये ती परप्रांतीय आहेत, परभाषिक आहेत.
अहो, 19 गावाचा वारसा असलेला आगरी कोळ्यांचं शहर मीरा भाईंदर आहे. अहो, या मीरा भाईंदर शहरामध्ये 5,60,000 मराठी मतदान झालं आहे. प्रताप सरनाईक साहेबांनी स्वतः 3,58,000चं मतदान शिवसेनेला झालं. मग शिवसेनेला काय बाहेरचे माणसं येऊन मतदान करतात का? आज दोन दोन शिवसेनेला मतदान झालंय. मराठी मोर्चानंतर या शहराचं वातावरण बदललंय. मराठी माणूस पेटून उठला होता, परंतु प्रताप सरनाईक यांच्या दुर्दैवाने त्यांना राजकीय गणित जमलं नाही. हे प्रताप सरनाईक त्या नरेंद्र मेहताच्या घरी भेटायला गेले मंत्री असून. आम्हाला लाज वाटली हो, एक मंत्री नरेंद्र मेहताच्या कार्यालयामध्ये जातो, एक मराठी माणूस, आणि नरेंद्र मेहता सारखा बाहेर राज्यातून येऊन मारवाडी समाजाचा माणूस एका मराठी मंत्र्याला वाटेल तो बोलतो. आम्ही त्यावेळेस त्याचा निषेध केला. आज ज्यावेळेस मराठी समाजावर ही वेळ आली, सरनाईक मात्र आमच्यावरती बोट ठेवत बसले. आम्हाला याची आजपासून सवय नाही आहे. बघा, मोरारजीच्या सोबत सखा पाटील तेव्हा होते आणि नरेंद्र मेहता सोबत सखा पाटील वेगळ्या नावाने आताही आहेत. मराठी माणसाची चळवळ या राज्यामध्ये मोठी होते आणि या राजकीय लोकांच्या पायाखालची जमीन सरकली जाते. म्हणून यांना महाराष्ट्रामध्ये आता भीती वाटते की मराठी माणसाची आता एवढी ताकद निर्माण झाली, हे कोणालाही पाडू शकतात, कोणालाही जिंकू शकतात, म्हणून हे आमच्यावर आरोप करत राहणार.
Okay, thank you.
Chhatrapati Shivaji महाराजांचा.